नमस्कार, आज मी बोलणार आहे MHCETबद्दल. MHTCET, Maharashtra technical CET है ना. कारण की आता महाराष्ट्रात बरेचसे पालकांची इच्छा असते की माझा मुलगा IIT करू शकत नाही, नीट करू शकत नाही. पालकांनी ठरवलेलं असतं <laughs> स्वतःच, किंवा ते चुकी करतात, कोचिंग क्लासला 2 वर्ष घालवतात, 1-2 लाख रुपये घालवतात. अरे काउन्सिलिंगसाठी या ना, मी आहे अवेलेबल ऑनलाईन ऑफलाईन. 1-1.5 हजार रुपये भरून, आमची फीज भरून तुम्हाला मार्गदर्शन मिळतं, तुमचे लाखो रुपये वाचतील, तुमच्या मुलाचं आयुष्य वाचेल. हे बघा, MHTCET एक एक्झाम आहे, पण ते IIT सारख्या कॉलेज देत नाही, पण महाराष्ट्रात त्याचे फायदे पण सांगतो. 200 मार्काचा पेपर, त्यापैकी मुलांनी फक्त 100, 120, 140 मिळवले तेवढंच, तर त्याला बेस्ट कॉलेज भेटतं, बेस्ट 10 मधले कॉलेज भेटतात. तुम्ही SC आहात, NT आहात, कोणत्याही कास्ट आहात, 5-10 मार्काचा फरक पडतो, जास्त फरक पडत नाही. आणि म्हणजे 100, तुम्हाला 100, 120 ॲव्हरेज मार्क्स भेटले म्हणजे तुम्हाला मस्त चांगला कॉलेज भेटेल. आणि असे कॉलेज भेटेल जिथे प्लेसमेंट पण चांगले असतील. आणि मेनली जे 10 बेस्ट कॉलेज आहेत त्यापैकी जास्तच कॉलेज मुंबई आणि पुण्याला आहेत. गर्ल्ससाठी एक स्पेशल कॉलेज आहे, क्युमिन कॉलेज, कर्वे रोडला, तर पुण्यात. तर तिथला प्लेसमेंट is अप्रतिम बाबा रे, मस्त. म्हणजे मुलींना फक्त MHTCET करायची असावी. पालकांची इच्छा असते की मा जॉब भेटेल, तर MHTCETसाठी तयारी करायची. पण त्यावर 11वीपासून सुरू करायचं आहे, 12वीपासून सुरू करायचं आहे. हे 2 महिन्यात काय क्रॅश कोर्स आणि यूट्यूबचा क्रॅश कोर्स लावून काही होत नाही, कारण की पाठ्यक्रम शेवटी 11वी 12वीचाच आहे, काही असं जास्त पाठ्यक्रम नाही आहे. आणि हे बघा, कॉलेजेसचं नाव पण तुम्हाला सांगितलेलं आहे. कट ऑफ नेहमी minimum maximum cut off 140. पर्सेंटाईलच्या नादी लागू नका, पर्सेंट तुम्हाला जमणार पण नाही. काय असतं, 96 percentile is 100 marks, 99 percentile is 140, 150 marks. तर त्याचा नादी नाही लोकांना तुम्हाला शेवटी तुम्हाला 200 नंबरचा पेपर द्यायचा आहे, त्यापैकी तुम्हाला जिथे मार्क्स भेटले तेच तुमचं आयुष्य. 100पेक्षा जास्त गेलात तर तुम्हाला चांगली संधी आहे. आता गंमत अशी आहे की 11वी 12वीचा बोर्डचाच सिलेबस MHTCETमध्ये असतं नेहमी, पण मुलांना भीती असल्यामुळे ते मनस्थिती असते की नाही नाही मला जमणार नाही. फुल जमेल, सोपी गोष्ट आहे. आता अभ्यास कसं करायचा बघा, काय असतं की यूट्यूबवाले सांगतात की आज हे चॅप्टर करून घ्या, नाही असं करायचं नसतं. नाही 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 <laughs> चुकीचं. शॉर्ट टर्ममध्ये सांगतो. आता 1 महिना राहिले उरले एक्झामसाठी, आता काय करायचं, 2 वर्ष आहे तर व्यवस्थित मी तुम्हाला करून देतो ऑनलाईनवर, ठीक आहे.
एक महिना राहिला तर तुम्हाला फक्त कसं पेपर सॉल्व करायचं तेही सांगतो, त्याची पद्धत असते. घरी प्रॅक्टिस फक्त 15 मिनटं, अर्धा तास, पाऊण तास, एक तासात पेपर सॉल्व करायचं असतं घरी. मी मॅरेथॉन धावतो 42 किलोमीटर, पण मी रोज काय 42 किलोमीटर धावत नाही आहे प्रॅक्टिससाठी. कधी 5 किलोमीटर, कधी 10 किलोमीटर धावतो. असे पद्धत असते एंट्रन्स एक्झामची. म्हणजे हेही तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आणि कसं तुम्हाला काहीही डाऊट असेल, शंका असतील, आम्हाला सांगा. जय हिंद.